एकदा काय झालं माहितीये का? एक दिवशी एक मोठं जंगल आणि त्या जंगलामध्ये खूप प्राणी राहत असतात आणि एक दुसरा प्राणी पण राहत असतो, त्याचं नाव असतं कोल्हा.
बर. बर.
आणि तो कोल्हा ना कोल्हा तो खूप लबाड असतो. एक दिवशी त्याला जाम भूक लागते.
बापरे!
शोधतोय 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 शोधतोय
काय शोधतोय बरं?
खाणं शोधतोय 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 शोधतोय.
खाणं शोधतोय.
मग त्याला द्राक्षाची वेल दिसली.
हो.
मग द्राक्ष घेतोय.
मग काय करतो तो मग?
मग उडी मारतो, परत मारतो, परत मारतो.
होय.
मग त्याला काय द्राक्ष मिळतच नाहीत. मग तो जाऊ द्यात, द्राक्ष आंबट आहे
असं म्हणतो आणि.
असं म्हणतो आणि निघून जातो जंगलात. अशी.